नुसतीच भाकरी कमावणे नाही तर कमावलेली भाकरी एकत्र बसून खाणे म्हणजे खरं कौटुंबिक सुख. आयुष्यात जो धडा रिकामी पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणती युनिव्हर्सिटी किंवा शाळा सुद्धा शिकवू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असाल सर्वांसाठी. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध संपतात. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावा असतो. ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाही तर सोडून जा. कारण घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेले असतात. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. माणसाचे स्वभाव आपण बदलवू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपणास नक्कीच बदलू शकता. आता सवय झालीय एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कुणासोबत मन मोकळे करायची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही.
माणसं प्रेम करण्यासाठी आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केलं जातंय आणि माणसं वापरली जात आहेत. बरोबरी करायला नाही जमलं की काही लोक बदनामी करायला सुरुवात करतात. ऑक्सिजन असो की माणसाचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतो. माणुसकी तेव्हाच संपते जेव्हा ऑफिसमध्ये बसून दरमहा पन्नास हजार रुपये पेमेंट घेणारा सरकारी कर्मचारी उन्हात राबणाऱ्याकडून पाचशे रुपयांची लाच मागतो. निवांतपणा असणे आणि मोकळा वेळ असणे यात किती अंतर आहे हे त्यालाच कळतं ज्याला सगळं निवांत असून मोकळा वेळ मिळत नाही आणि मोकळा वेळ असूनसुद्धा ज्याला निवांतपणा मिळत नाही. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावे लागेल. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोरवाटा मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. कोणाला आपल्याशी बोलायचे नसेल तर त्याला जबरदस्ती करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला टाळत आहे पण सांगू शकत नाही. जगात सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. श्री स्वामी समर्थ.